जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभेच्या रिंगणात उमेदवारांच्या घोषणेआधीच वातावरण तापलंय. कट्टर विरोधक eknath khadse आणि girish mahajan दोघांनीही एकमेकांविरोधात दंड थोपटलेत. काय आहे हा वाद, पाहूयात या रिपोर्टमधून.
रावेर लोकसभेवरून खडसे महाजनांमध्ये जुंपली. खडसेंचं आव्हान महाजन स्वीकारणार? रावेरच्या मैदानात खडसे विरुद्ध महाजन. रावेर लोकसभेच्या मैदानात पक्के वैरी आमनेसामने येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. खडसेंनी रावेर लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. यावर खडसेंनी निवडणुकीला उभं राहूनच दाखवावं असं आव्हान girish mahajan यांनी दिलंय. तर उत्तरादाखल खडसेंनी देखील महाजनांना लोकसभेच्या मैदानात कधी उतरणार असा सवाल केलाय.
अरे, लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी ताकद लागते, लोकप्रियता लागते. गिरीश भाऊंना असं वाटलं की उमेदवारी घेतल्यानंतर मी कदाचित निवडून आलो नाही तर सगळं राजकीय भवितव्य संपेल. त्यामुळे गिरीश भाऊंनी या ठिकाणी आव्हान स्वीकारा ना. मी घरी बसणं पसंत करेन, कशाला घरी बसतो बाबा? घ्या ना पुढचा स्टेप घ्या. सहा वर्ष सहा टर्म तुम्ही आमदार राहिले तर एक वेळ खासदार केला तर उभे राहून दाखवा.
खडसेंना म्हणा आता निवडणुका जवळ आहेत, तुम्ही उभे राहा, लोकसभेला उभे राहा, विधानसभेला उभे राहा, म्हणजे लोक तुम्हाला सांगतील अपयश कोणाचं आणि यश कोणाचं आहे म्हणून. उगाच तोंडाचे वापस सोडू नका, मतदारसंघात एकदा निवडून द्या. आणि ते म्हणतात लोकसभेला उभं राहतोय, त्यांनी लोकसभेला उभं राहावं आणि निवडून देऊन दाखवावं.
हा चॅलेंज आहे त्यांना साहेब आपल्यावरती ना.
चॅलेंज म्हणजे काय, प्रश्नच नाही. ते म्हणतात मी उभा राहतो उभा राहतो, त्यांनी उभं राहावं लोकसभेला आणि निवडून दाखवावं.
खडसे आणि महाजनांचं राजकीय वैर नेहमीच चर्चेचा विषय असतो. मात्र girish mahajan यांना लोकसभेची उमेदवारी मिळणं यावेळी तरी कठीण दिसतंय. भाजपाच्या रक्षा खडसे या रावेरच्या विद्यमान खासदार आहेत. गेल्या दोन लोकसभा निवडणुकांपासून रक्षा खडसे यांची रावेर मतदारसंघावरती चांगली पकड आहे. लोकसभेसाठी भाजपानं पंचेचाळीस प्लसचं टार्गेट निश्चित केलंय. त्यामुळे सेफ झोनमधील जागांवरती उमेदवार बदलून भाजपा जोखीम पत्करण्याची शक्यता नाही आहे. शरद पवार गटाकडून खडसेंना उमेदवारी मिळालीच तर सासरे विरुद्ध सून लढत निश्चित आहे. दरम्यान खडसेंनी लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पण त्याआधी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटणं गरजेचं आहे. एकोणीसशे नव्वद पासून आतापर्यंत काँग्रेस भाजपा विरोधात रावेर लोकसभेची जागा लढवते. मात्र दहा निवडणुकांमध्ये काँग्रेसला एकदाच भाजपा विरोधात यश मिळालंय.
भाजपाचा बालेकिल्ला भेदण्यासाठी महाविकास आघाडीसमोर खडसेंच्या रूपानं चांगला पर्याय आहे. त्यामुळे काँग्रेसने ही जागा राष्ट्रवादीसाठी सोडली तर खडसेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची संधी आहे. eknath khadse सध्या विधान परिषदेत असले तरीही लोकसभेच्या निमित्तानं पुन्हा राजकीय दबदबा निर्माण करण्याची त्यांना संधी हवी आहे. अशात कट्टर विरोधक girish mahajan समोर आले तर दोघांमधली लढत रंजक ठरेल. लोकसभेच्या रणांगणात खडसे महाजन आमने सामने येणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Sanjay Mahajan, Saam T V news, Jalgaon.